रंगभवन येथील कब्रस्तानात राहणाऱ्या इसमाने जवळच असलेल्या दुकानदारांनी दारू पिण्यास आणि जेवणासाठी पैसे दिले नाही याचा राग मनात धरून आगपेटीच्या सहाय्याने दुकानांना आगी लावून दहा लाखांचे नुकसान केले. या प्रकरणी एकावर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. फिर्यादी लक्ष्मण आत्याप्पा तळभंडारे, राहणार मिलिंदनगर, सोलापूर यांचे रंगभवन येथे फर्निचरचे दुकान आहे. त्याच दुकानाच्या बाजूला इतरही काही दुकाने आहेत. आरोपी उमर फारुख जमादार, वय पस्तीस, हा रंगभवन जवळ असलेल्या दावत उल मशिदीमध्ये राहतो. सतरा ऑक्टोबर रोजी त्याने फिर्यादीसह इतरांना दारू पिण्यासाठी पैसे मागितले, परंतु तेथील व्यापाऱ्यांनी पैसे दिले नाही. याचा राग मनात धरून मध्यरात्रीच्या सुमारास त्याने आगपेटीच्या सहाय्याने दुकानाला आग लावली. यात तीन दुकाने जळून दहा लाखांचे नुकसान झाले. उमर जमादार याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अहिवळे हे करत आहेत.